लातूरातील महामार्गाच्या वळणावर युवकाचा अपघात, मदत न मिळाल्याने गेला जीव. लातूर दिनांक 5 मार्च. लातूर शहरातून गेलेल्या रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील वळणावर दिनांक 5 मार्चच्या मध्यरात्री एका युवकाचा अपघात झाला असून वळणावर मोटारसायकलवरील नियंत्रण सुटल्याने विजेच्या खांबाला आधार देणाऱ्या तणाव तार गळ्याला घासून जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना विवेकानंद पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून सकाळी मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या व्यक्तींनी 112वर पोलिसांना कॉल देऊन बोलावून घेतले आहे व मृतदेह शवविच्छेदनासाठी विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात पाठवले असल्याचे पोलिसांकडून समजते. या प्रकरणी विवेकानंद पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद घेण्यात आली आहे. लातूर शहरातून रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग गेला आहे. या महामार्गावर जुन्या रस्त्याच्या अधिग्रहणावर विसंबून नवीन महामार्ग बनवला गेला आहे. या महामार्गावरील वळण पुरेशा जागेवर रचनात्मक नाही. महामार्गाच्या नियमानुसार गाडीचा वेग वाढवला तर अशा ठिकाणी गाडी अनियंत्रित होते, त्यातूनच हा अपघात झाला असेल असा प्राथमिक अंदाज पोलीस व स्थानिकांकडून व्यक्त केला जात आहे. या युवकाचा अपघात लक्षात आला असता व वेळेत मदत मिळाली असती तर जीव वाचू शकला असता असेही बोलले जात आहे. या अपघातातील युवकाचे नाव अर्जुन भारत बेंबडे, मूळ गाव लेंडेगाव, तालुका अहमदपूर, वय 27 वर्षे असे आहे. तो सध्या पटेल नगर भागात भारत मेडिकल चालवत असून त्याचे शिक्षण M pharmacy झाले आहे. तो सध्या लातूरातील कातपूर रोडवरील माऊली अपार्टमेंट येथे वास्तव्यास असल्याचे समजते. मयत युवक रात्री 11:30 वाजता वडिलांशी फोनवरून एका रुग्णाला औषध देऊन घरी येतो असे बोलले असल्याचेही समजते. तो रात्री सहकारी डॉक्टर यांना सोडून घराकडे निघाले असता हा अपघात झाला असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर नातेवाईकांना संभ्रम आहे की हा अपघातच आहे का?
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.